नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची बातमी सर्वात अगोदर मिळेल. महाराष्ट्रासह 8 राज्यात 5 दिवस उष्णतेचे, हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी. राजस्थानात उष्माघाताने 8 जणांचा मृत्यू. बाडमेरचे तापमान 48.8 अंश, पाकिस्तान सीमेवर पारा 53 अंश, उत्तर उन्हाचा तर दक्षिणेत पावसाचा रेड अलर्ट. पश्चिम बंगालमध्ये रेमल चक्रीवादळ उद्या धडकणार. डोंबिवली दुर्घटनेतील मृतांची संख्या 13वर, कंपनीच्या मालकास अटक तर आई ताब्यात. गुरुवारी डोंबिवली एमआयडीसीत झालेल्या भीषण स्फोटातील मृतांची संख्या ही आता 13वर पोहोचलेली आहे. 55 जखमीवर उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी कंपनी मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून नाशिकमधून मालती प्रताप मेहता यांना ताब्यात घेण्यात आलेले असून ठाणे क्राईम ब्रँचने मलय प्रदीप मेहता वय 38 याला घाटकोपरवरून अटक केली आहे. हे दोघेही मायलेक आहेत. शेतकऱ्यांनी वर्षभरापूर्वी पैसे भरले पण सौर कृषी पंप मिळालेच नाही, निवेदन सादर, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे धाव. दूध उत्पादन वाढीचे प्रयत्न निष्फळ, दररोज 16,000 लिटर दुधाची तालुक्याला गरज. मूल तालुक्यामध्ये केवळ 6,500 लिटर दुधाचे उत्पादन. दुधाला योग्य भाव मिळत नसल्याने उदासीनता दिसून येत आहे. तालुक्यात केवळ शासनाने 2 डेअरी सुरू केलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी या व्यवसायाकडे पाठ फिरवलेली आहे. परिणामतः दूध निर्मिती कमी झाली आहे. अवकाळीच्या पावसाने उन्हाळ्यात जंगलातील रानभाज्या बहरल्या, जंगलातील वृक्षवेलींनाही फुटली नवीन पालवी. नियोजन सुरू, यावर्षी 1.98 लाख हेक्टरवर खरीपाची होणार लागवड. उष्णतेच्या लाटेतच खरीपपूर्व हंगामाला प्रारंभ. बीटी बियाणांचा काळाबाजार, शॉर्टेज, कारवाई केव्हा? कृषी सहाय्यकांच्या उपस्थितीत मिळणार 2 पाकिटे. यंदा कपाशीत वाढ, सोयाबीनचे क्षेत्रफळ घटणार. देऊळगाव राजा तालुक्यात 36,000 हेक्टरवर होणार पेरणी, मशागतीच्या कामाला वेग. गेल्या 2 वर्षांपासून कपाशीला अपेक्षित भाव मिळालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला. परंतु सोयाबीन पिकावर सुद्धा हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असल्याने उत्पादनात घट होत आहे. यामुळे यंदा कपाशीची लागवड सर्वाधिक होणार असल्याचा अंदाज कृषी विभागाने वर्तवलेला आहे. लग्न मुहूर्त नसल्याने वांगी उत्पादकांना बसतोय फटका, भाव घसरले, 20 रुपये किलो दराने होत आहे विक्री. सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली परवडली, भाव 72,000वर. यंदा सोन्याच्या भावात सातत्याने वाढ तर चांदीचे दरही वधारले. सोन्याचे आजचे दर 72,800 रुपयांवरती गेलेले आहे. बियाण्यांच्या दरात झाली वाढ, मात्र कापसाचे दर वाढेना, उत्पादन खर्चही निघेना. यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमी, कापूस घरात. खरीपाच्या तोंडावर दरवर्षी कापसाचे दर वाढतात, मात्र यंदा कापसाच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या घरात कापूस पडून असून कापूस उत्पादकांची आर्थिक कोंडी झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये यंदा पुन्हा बीटी बियाण्यांच्या दरात पाकिटामागे 11 रुपयांनी वाढ झाली आहे. 475 ग्रॅमचे पाकिट यावेळी 864 रुपयांना मिळणार असल्याने पिकांच्या उत्पादन खर्चात सुद्धा वाढ होत आहे. आता खेळांना आले जुगाराचे स्वरूप, शेकडो तरुण कर्जबाजारी, ऑनलाईन गेमिंगमुळे तरुणांच्या आयुष्याचा खेळ. शेतकऱ्यांनी विकल्यानंतर तुरीला झळाळी, तुरीने गाठला 12,000चा टप्पा, व्यापारीच होत आहेत मालामाल. 9,000 रुपयांपर्यंत बहुतेक शेतकऱ्यांनी तुरीचे अगोदरच विक्री केल्यामुळे आता तुरीची भाववाढ ही व्यापाऱ्यांच्याच फायद्याची ठरणार आहे.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, खरीप हंगामाच्या तोंडावर भाववाढ होईना, मिळेल त्या भावात शेतकरी करतायत विक्री. पंचनामे सुरू, जिल्ह्यात वादळी पावसाने नुकसानी, 31 गावे बाधित, आकडा वाढणार, 79 कुटुंबाचे 39 लाखाचे नुकसान. शिरोळ तालुक्यातील 513 जणांना हक्काचे घर, रमाई मोदी घरकुल योजनेचे लाभार्थी, अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी. दहावीचा निकाल सोमवारी शक्य, काम अंतिम टप्प्यात, विभागात 1,30,000 विद्यार्थी. सिझेरियन झालेल्या महिलांना 1,500 रुपये मिळेल का? जननी सुरक्षा योजना, आतापर्यंत हजारो महिलांना मिळाला लाभ. काय आहे जननी सुरक्षा योजना याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. पुणे पोर्शे अपघात प्रकरण, कारवाईत दिरंगाई, 2 PI निलंबित. येरवडा पोलिसांकडून निष्काळजीपणा झाल्याची कबुली पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली व गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे SP तांबे यांच्याकडे सोपवण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.